The Daily Update News.
यवतमाळमध्ये सत्संग, ध्यान, ज्ञान आणि गानने होणार नवीन वर्षाचे स्वागत. आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक अमोलजी वागळे यांचं मार्गदर्शन. नवीन वर्षाचे स्वागत केवळ जल्लोषातच नव्हे तर शांतता आणि आध्यात्मिक आनंदाने करण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार यवतमाळच्या वतीने एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे. एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी सत्संग, ध्यान, ज्ञान आणि गान या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या अंत यामध्ये आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक श्री अमोलजी वागळे मुंबई उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाची रूपरेषा. हा कार्यक्रम बुधवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता अभ्यंकर कन्याशाळा यवतमाळ येथे संपन्न होईल. या सोहळ्यात प्रामुख्याने पुढील विषयांचा समावेश असेल. जीवनातील शंकांचे निरसन शंकांचे निरसन, ध्यान, मानसिक शांततेसाठी विशेष ध्यान सत्र, भजन व गान, सुश्राव्य भजनांच्या माध्यमातून ईश्वरी नामस्मरण, नवीन वर्ष संकल्प, विधायक भविष्यासाठी सकारात्मक संकल्पांची ऊर्जा. तर प्रवेश विनामूल्य. सदर उपक्रमासाठी सर्वांसाठी विनामूल्य असून जास्तीत जास्त नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने करावी असे आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराने केले आहे. या कार्यक्रमाला या कार्यक्रमाला वादग्राह्य दंत रुग्णालय डॉक्टर प्रशांत व डॉक्टर रश्मी तामगाडगे यांचे विशेष सौजन्य लाभले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क nine four double two one six nine seven one nine किंवा nine double five two one double five five seven one किंवा double seven nine eight six two eight three eight three या क्रमांकावर संपर्क साधता येईल. तर दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी सायंकाळी सहा वाजता अभ्यंकर कन्याशाळा यवतमाळ या ठिकाणी आयोजक आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार यवतमाळ, प्रतिनिधी सय्यद मतीन.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रभा यादगिरवार, आर्ट ऑफ लिव्हिंगची वरिष्ठ प्रशिक्षिका आहे आणि आपणा सगळ्यांसमोर एक मी आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार यवत जिल्हा यवतमाळतर्फे एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण आयोजित करीत आहोत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. ह्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपण नवीन वर्षाला स्वागत करणे आणि त्यानंतर आजचा युवक ज्या पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत करतो आहे तो कुठेतरी भरकटल्यासारखा आहे. तो पाश्चिमात्य संस्कृती म्हणण्यापेक्षा पाश्चिमात्य जे गोष्टींचं जे ज अनावश्यक गोष्टींचं अनुकरण करत आहे त्याला आपण व्यवस्थित दिशा देण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अभ्यंकर कन्या शाळेच्या प्रांगणामध्ये आपण हा कार्यक्रम करतो. त्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे हा कार्यक्रम ज्ञान, ध्यान आणि गान ह्या त्रिवेणीला संगम असून असा हा सत्संग आपल्या भारतीय संस्कृतीला धरून असलेला हा कार्यक्रम आपण आयोजित करतो आहोत. आणि ह्या कार्यक्रमाला प्रमुख आकर्षण म्हणजे प इंटरनॅशनल लेवलचे मोटिवेशनल स्पीकर श्री अमोलजी वागळे, जे आर्ट ऑफ लिव्हिंगचे वरिष्ठ प्रशिक्षक देखील आहेत आणि अतिशय नावाजलेले चेस प्लेयर देखील आहेत, ते प्रामुख्याने उपस्थित होत आहेत. आणि त्यांच्यासोबत सत्संगाची टीम आहे. तर शरदजी डोलारकर जालन्यामधून येत आहेत आणि संपूर्ण च चमू त्यांच्यासोबत येते आहे. आणि ह्या का कार्यक्रमाचं आयोजन आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार जिल्हा यवतमाळकडून होतो आहे. आणि ह्याचा उद्देश असा आहे की आज प्रत्येकाला लहानापासून मोठ्यांना ताणतणाव हा एक अविभाज्य अंग बनलेला आहे आणि मेडिटेशन, ध्यान हे त्याला उत्तर आहे. आणि म्हणूनच आंतरराष्ट्रीय लेवलवर एकवीस डिसेंबर हा मेडिटेशन इंटरनॅशनल मेडिटेशन डे म्हणून देखील साजरा केला जात असतो. ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेऊन नवीन वर्षाचं स्वागत नाविन्यपूर्ण पद्धतीने करण्यासाठीचा हा उपक्रम आपण आयोजित केला आहे. त्यात सर्वांनी भरघोसपणे उपस्थित राहून हा उपक्रम साजरा करूया आणि एक नवीन दिशा देऊया आपल्या देशातील युवकांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.